नमस्कार. निवडणूक आयोगाने जर पुन्हा मोदींचीच देशामध्ये पुनर्प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय आधीच घेतलेला असेल तर मग हे निवडणूक घेण्याचं नाटक तरी कशासाठी? कशाला ते लक्षावधी सरकारी कर्मचारी, शिक्षक आदी सगळ्यांना वेठीला धरायचं आणि कशासाठी सरकारी तिजोरीतील करोडो रुपये खर्च करायचे? जर निवडणूक हा सगळा केवळ एक केवळ एक फारसच ठरणार असेल तर मग निवडणूक आयोगाची ही सगळी दिखावगिरी तरी कशासाठी? सुरतला जो काही सगळा खेळ झाला त्यावरती बोलूच आपण, पण राजस्थानामध्ये मोदींनी खोटारडेगिरीचा कळस गाठत जे काही धार्मिक तेढ वाढवणारं वक्तव्य केलं त्यावरती तब्बल दोन दिवस उलटून सुद्धा निवडणूक आयोग मख्खच आहे, चुप्प आहे. असंख्य तक्रारी दाखल होऊनही जणू काही घडलंच नाही अशा थाटामध्ये निवडणूक आयोगाचं दैनंदिन काम सुरू आहे. काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणजेच त्यांच्या त्या न्यायपत्रामध्ये कुठेही हिंदू मुस्लिम असं काहीही नसताना स्वतःच्याच मनाने मोदींनी त्यावर आधी मुस्लिम लीगचा जाहीरनामा अशी टीका केली आणि मग परवा राजस्थानात तर ते त्याही पुढे गेले. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष असताना काहीतरी दीड ते दोन हजार वेळा ते खोटं बोलल्याचे संदर्भ तिथल्या माध्यमांनी मागे समोर आणले होते. आपल्याकडचा modi गोदी मीडिया असं काही करण्याची शक्यता अजिबातच नाही, पण मोदींनी ट्रम्प महाशयांचा तो खोटं बोलण्याचा जागतिक रेकॉर्ड नक्कीच यापूर्वीच तोडलेला असणार यात अजिबातही शंका नाही. आपल्या देशातील अंधभक्त जमात जे आहे त्यांना खरं तर मोदींच्या या विक्रमाचा सुद्धा अभिमान वाटायला हवा. काँग्रेस पक्ष सत्तेत आला तर समाजातील सर्व शोषित वंचित घटकांना न्याय मिळावा यासाठी नव्याने काही प्रभावी उपाययोजना करण्यात येतील अशा आशयाची मांडणी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. मोदींनी त्याचा त्यांच्या घाणेरड्या बुद्धीने कसा अर्थ काढला तर सभेसाठी उपस्थित जनसमुदायाला ते म्हणाले की काँग्रेस पक्ष सत्तेत आला तर तुमची संपत्ती, तुमचे दागदागिने, सोनं चांदी ते जप्त करतील, अगदी बायकांच्या तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र सुद्धा ते काढून घेतील आणि मुस्लिमांमध्ये त्या संपत्तीचं वाटप करतील. जो लोग ज्यादा बच्चे पैदा करते हैं उनमें काँग्रेस आपकी संपत्ती बांट देगी, असं त्यांचं वाक्य आहे. काय आहे हे सगळं? पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीने इतकं किळसवाणं आणि इतकं खोटारडं बोलावं, खरंच शिसारी येते या माणसाची. आता समोरची जबरदस्तीने आणली गेलेली बथ्थड माणसं आणि त्यात बायासुद्धा मोदींच्या या घाणेरड्या आणि खोटारड्या वक्तव्यावरती टाळ्या कुटतात. त्यांनाही वाटतं की होय साले हे काँग्रेसवाले सत्तेत आले तर ते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, ते जयराम रमेश, शशी थरूर, प्रियंका गांधी वगैरे सगळे आपल्या घरांमध्ये घुसतील आणि आपले पैसे दागदागिने लुटून घेऊन ते मुसलमानांना नेऊन वाटतील. काय चालवलंय मोदींनी हे सगळं?
कांग्रेस की सरकार बनेगी तो हर एक की प्रॉपर्टी का सर्वे किया जाएगा हमारी बहनों के पास सोना कितना है उसकी जांच की जाएगी, उसका हिसाब लगाया जाएगा. हमारे आदिवासी परिवारों में चांदी होती है, सिल्वर कितना है उसका हिसाब लगाया जाएगा. सरकारी मुलाजिमों के पास कितना जगह है, क्या है, पैसे कहाँ है, नौकरी कहाँ है, उसकी जांच की जाएगी. इतना ही नहीं, आगे क्या कहा है, ये जो गोल्ड है बहनों का और और जो संपत्ति है, ये सबको समान रूप से वितरित कर दी जाएगी. क्या ये आपको मंजूर है क्या? आपकी संपत्ति सरकार को ऐंठने का अधिकार है क्या? क्या आपकी संपत्ति को, आपने मेहनत करके कमाई हुई संपत्ति को सरकार को ऐंठने का अधिकार है क्या? क्या उस संपत्ति को मेरी माताओं बहनों की जिंदगी में सोना वो सिर्फ शो करने के लिए नहीं होता है, उसके स्वाभिमान से जुड़ा हुआ है. उसका मंगलसूत्र वो एक सोने का कीमत का मुद्दा नहीं है, उसके जीवन के सपनों से जुड़ा हुआ है. तुम उसे छीनने की बात कर रहे हो अपने मैनिफेस्टो में. गोल्ड ले लेंगे, सबको वितरित कर देंगे. और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है.
कुठल्या थराचं राजकारण करतात हे modi? मला ना साला नेहमी असं वाटतं की modi आज जे खोटं किंवा धार्मिक तेढ वाढवणारं बोललेत ना, बस आता संपलं, या पुढेची आणखीन ती पातळी गा गाठू शकणार नाही. पण दुसऱ्या दिवशी सालं पाहावं तर त्यांनी त्यापुढची पायरी गाठलेली असते. इतकी धर्मांधता आणि इतका खोटारडेपणा या माणसाच्या डोक्यात येतो तरी कुठून, हा खरंच मोठ्या संशोधनाचा विषय आहे. कुणाच्या तरी पी एच डी होऊ शकतील त्यावरती. बरं, हे जे ते जादा बच्चे पैदा करनेवाले यातलं आत्ताचं सत्य वास्तव काय आहे? देश स्वतंत्र झाला त्या काळात हिंदू मुस्लिम प्रजनन दरामध्ये तफावत होती. मुस्लिमांचा प्रजनन दर त्यावेळेला जास्त होता, पण हळूहळू तो कमी होत गेला आणि आता तर तो बऱ्यापैकी स्थिरावला आहे. दक्षिणेकडील राज्य असोत सगळी किंवा अगदी आपला महाराष्ट्रसुद्धा असो, यामध्ये हिंदू आणि मुस्लिम प्रजनन दर आता जवळपास समान पातळीवरती आहे. तो जास्त आहे युपी, बिहार आणि गायपट्ट्यामध्ये, आणि तो हिंदू आणि मुस्लिम या दोन्हींमध्ये जास्त आहे, केवळ मुस्लिमांमध्येच नव्हे.
सुशिक्षित समाज मुलं जन्माला घालताना आता दहा वेळा विचार करतो. फार तर एक मूल बस ही आता बहुसंख्य सुशिक्षित लोकांची धारणा असते आणि त्याला सुशिक्षित मुस्लिम सुद्धा अपवाद नाहीत. युपी आणि बिहार आणि आजूबाजूच्या प्रदेशामध्ये एकूणच शिक्षणाचे आबाळ आहे आणि ती हिंदू मुस्लिम दोन्हींची सुद्धा आहे. तिथे आता याबाबत जागृती होते हळूहळू, वेळ जाईल त्याची फलनिष्पत्ती समोर यायला. पण फक्त मुस्लिमांचीच संख्या प्रचंड वाढते हा modi आणि त्यांच्या तमाम अंधभक्तांचा दावा त्याआधी केरला स्टोरी चित्रपटा इतकाच बोगस आहे. याबाबत कुणाला अगदी आणखीन सविस्तर आकडेवारी आणि संदर्भ हवे असतील ताजे तर आजच्याच लोकसत्ताचा अग्रलेख जरूर वाचा. आणि हो, ज्यादा बच्चे पैदा करने वाले असं modi ज्या धर्मियांविषयी बोलतात, अन्य धर्मियांविषयी, पण आपल्या modi साहेबांना किती सख्खे भा भावंड आहे तो माहिती आहे? पाच. म्हणजे आपले modi साहेब पकडून त्यांच्या मातेने एकूण सहा मुलांना जन्म दिला, त्यात आपले modi साहेब तिसरे. युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या मातेने एकूण सात अपत्यांना जन्म दिला, त्यात योगी महाशय दुसरे. असंच भारतीय जनता पार्टीच्या आणि विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दलाच्या अनेक नेत्यांबाबत सांगता येईल. आणि ही काही गोपनीय माहिती नाही, गुगलवरती विकिपीडियावरती ही सगळी माहिती उपलब्ध आहे जाहीरपणे. कोणत्या अधिकाराने हे लोक मुस्लिम धर्मियांना ज्यादा बच्चे पैदा करने वाले असं म्हणतात, काय कळायला मार्ग नाही. असो, निवडणूक आयोग मोदींच्या या धर्मद्वेषी भाषणांकडे लक्ष देईल अशी काही शक्यता अर्थातच नाही. गुजरातमध्ये राजपूत क्षत्रिय वाद उफाळलाय, त्यातच सुरतमध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये मोठे प्रॉब्लेम सुरू आहेत आणि या सगळ्याचं प्रतिबिंब तिथल्या मतदानामध्ये नक्की उमटणार असं बोललं जात होतं बऱ्याच जाणकार लोकांकडनं. तर तिथे काल अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी काँग्रेसच्या उमेदवाराच्या उमेदवारी अर्जावरती सूचक अनुमोदक म्हणून सह्या करणाऱ्या सगळ्या म्हणजे चारच्या चारही जणांनी ते आमच्या सह्याच नाहीत असं जाहीर केलं. मग लगेचच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने त्यांच्यावरती विश्वास ठेवत काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद ठरवून टाकला. इतकंच नाही तर डमी उमेदवार म्हणून ज्याचा अर्ज भरला होता काँग्रेसच्या वतीने त्याच्यातही काही त्रुटी काढून तोही बाद ठरवण्यात आला. आणि ते झाल्यावरती पुढे बघा, मग लगेचच बसपा आणि काही अपक्ष उमेदवारांनी जे अर्ज भरलेले होते आणि ते पात्र ठरलेले होते त्यांनी सुद्धा एका पाठोपाठ एक सगळ्यांनी म्हणजे आठच्या आठही जणांनी आपापली उमेदवारी अर्ज मागे घेतले. आणि अशा रीतीने मग केवळ भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुकेश दलाल हे एकटेच रिंगणात शिल्लक राहिल्याने मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना सुरतचे खासदार म्हणून बिनविरोध विजयी घोषित करून टाकलं. पहा सगळा कसा खेळ चालवलेला आहे निवडणूक आयोग, modi आणि भाजप या निवडणुकीचा सगळ्या. मुळात काँग्रेसच्या उमेदवाराचे जे सूचक अनुमोदक होते ते त्यांचे जवळचे नातेवाईक आणि व्यावसायिक भागीदार म्हणजे सगळेच जवळचे लोक होते, ते not reachable झालेत. खुद्द उमेदवार काही काळ गायब होते. बरं, त्यांचा अर्ज बाद करण्यात आल्यावरती लगेच तातडीने बाकीचे आठही उमेदवार आपापले अर्ज मागे घेतात. हे सगळंच अगदी नैसर्गिकरित्या घडलं असं मानायचं.
कोणी अगदीच निर्बुद्ध असलेला माणूस तरी हे मान्य करेल का? एकतर गन पॉईंटवर बंदुकीच्या धाकाने किंवा मग खोक्यांचा वापर करूनच हे घडलं असणार. सुरत त्यासाठी आधी सुद्धा प्रसिद्ध केलेलं आहेच ना आपल्या महाराष्ट्रातील काही थोर मंडळींनी. असो, आता याबाबत सुद्धा तक्रारी दाखल झाल्यात. करण्यात आलेली निवड बाद ठरवून इथे निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पुन्हा राबवावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेली आहे. पण निवडणूक आयोग दखल घेईल का? वाट वाटत तर नाही. आजवरचा अनुभव पाहता पाहूया पुढे काय होतंय. परंतु modi आणि भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत निद्रिस्त असणारा हाच निवडणूक आयोग राहुल गांधी, शरद पवार, udhhav thakre आदींच्या बाबतीत मात्र पूर्णपणे जागा असतो. एक प्रचाराचं गाणं बनवून घेतलं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने, ऐकलंय ना तुम्ही? ही थोडीशी झलक ऐका, नसेल ऐकली तर.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
ऐकलं? आता या गाण्यामध्ये खटकण्यासारखं काय आहे बरं? काही सुद्धा नाही. परंतु निवडणूक आयोगाला मात्र त्यातील भवानी आणि हिंदू हे शब्द खटकले. त्यांनी ते वगळण्यासाठी उद्धव ठाकरेंना नोटीस बजावलेली आहे. बोला आता, हे सगळे भारतीय जनता पार्टीवाले आणि त्यांच्या नादाला लागलेले सगळे बाटगे सगळ्या निवडणूक प्रचार सभांमध्ये सध्या जाहीरपणे सनातन हिंदू धर्म की जय, जय श्रीरामच्या अशा घोषणा देतात सगळीकडे. अगदी कालचे तुम्ही ते अहमदनगरचे सुजय विजय सुजय विखे पाटलांचा उमेदवारी अर्ज दाखल करतानाच्या वेळचे व्हिडिओ पहा, सोशल मीडियावरती आहेत. ते एकनाथ शिंदे तिथे स्टेजवरून जोर जोरात जय श्रीरामचे नारे देताना तुम्हाला पाहायला मिळतील त्या व्हिडिओमध्ये. परंतु निवडणूक आयोगाला हे काही दिसत नाही. त्यांना उद्धव ठाकरेंच्या गाण्यातील हिंदू आणि भवानी माता हे शब्द मात्र खटकले. लोक खरंच खरंच धडा शिकवावं यांना आता, अगदी खरंच उच्छाद मांडला या सगळ्यांनी नुसता. उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला अगदी खरमरीत आणि रोखठोक आपल्या पद्धतीने उत्तर दिलंय म्हणा, परंतु आपल्या सगळ्यांची सुद्धा या सगळ्या उन्मत्त धर्मांधांना धडा शिकवणं ही खरंच जबाबदारी आहे. आता आपण ती मतदानातून पार पाडायला हवी.
हे भवानी माता आणि शिवाजी महाराज आपल्या हृदयातून कोणी काढू शकता? अरे तुमच्या सातशे पिढ्या उतरल्या तरी माझ्या महाराष्ट्राच्या हृदयामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी माता बसलेली आहे तिला तुम्ही सातशे पिढ्या उतरल्या तुमच्या तरी तुम्ही काढू शकणार नाही.
हे जे गाणं आज तुम्हाला ऐकवलं, मशालीचं गाणं, मशाल गीत, काय आम्ही घोड मारले तुमचं? आम्ही बोलणार जय भवानी जय शिवाजी. मी आज सुद्धा बोलतो, उद्या सुद्धा बोलतोय. निवडणूक आयोगामध्ये हिंमत असेल तर माझ्यावरती कारवाई करून दाखवा.
काल अहमदनगरला आपल्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे राहुल गांधींविषयी बोलताना अरे तुरे असे एकेरी बोलत होते, एकेरीने त्यांना संबोधत होते. फार खटकलं ते ऐकताना. ते काही राज्यातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री नव्हेत. ज्या प्रकारच्या तडजोडी करून ते मुख्यमंत्री झालेत त्यामुळे राज्याच्या आजवरच्या मुख्यमंत्र्यांनी इतकीच प्रतिष्ठा आपल्यालाही लाभली आहे किंवा आपणही तितकेच प्रतिष्ठित झाले आहोत असं फार तर त्यांना स्वतःला किंवा त्यांच्या चेलेचपाट्यांना वाटू शकतं. परंतु राज्यातील बहुसंख्य सुजान जनता अजिबात तसं काही मानित नाही. त्यांचं राजकारण, स्वर्गीय आनंद दिघे, त्या धर्मवीर चित्रपट, शिंदेंचा एकूणच आवाका अशा सगळ्या विषयांबाबत मी स्वतः ठाण्यातच राहत असल्यामुळे खूप काही सविस्तर बोलू शकतो. स्वर्गीय आनंद दिघे यांनी मातोश्री आणि शिवसेनेशी प्रतारणा केली असती का याबाबतही भाष्य करू शकतो, कारण मी त्यांच्यासोबत राहिलेलो आहे, वावरलेलो आहे, खूप जवळून त्यांना पाहिलेलं आहे. आनंद दिघे यांच्या हयातीमध्ये मी त्यांच्यावरती खूप काही लिखाण केलेलं आहे. त्यांची पक्षनिष्ठा म्हणा किंवा त्यांचं संघटन कौशल्य म्हणा, त्यांचं राजकारण म्हणा आदी सगळ्याचं मी बारकाईने निरीक्षण केलेलं आहे. ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये त्यांचं जेव्हा अकाली आणि आकस्मिक निधन झालं तेव्हा मी स्वतः तिथे उपस्थित होतो. त्यानंतर तिथली सगळी परिस्थिती, तिथे झालेली सगळी जाळपोळ वगैरे स्वतःच्या डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे. त्यांची जी अंत्ययात्रा निघाली ती अजूनही माझ्या डोळ्यांसमोर आहे. हा एक फोटो फोटो पहा, स्वर्गीय आनंद दिघे यांचा हात माझ्या खांद्यावरती आहे या फोटोमध्ये. दोन हजार सालचा हा म्हणजे त्यांच्या मृत्यूपूर्वी एक वर्ष आधीचा हा फोटो आहे. मला चष्मा नव्हता लागला तेव्हा, परंतु या फोटोतून आमचे स्नेहबंध आपल्या सगळ्यांच्या लक्षात येऊ शकतील. त्यामुळं बरंच काही बोलू शकते या विषयावरती बोलता येईल. पाहू, येणाऱ्या एखाद्या भागामध्ये बोलू आपण या सगळ्यावरती आणि ठाण्याच्या विषयावरती. आज आता थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, नेहमीची विनंती, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर आता प्लीज लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.